कुंकुमार्चन म्हणजे काय?ते कधी करतात? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकवाने तिला स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. नवरात्रीत देवीला विशेष कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी कुंकुमार्चन केले जाते. ललित सहस्त्रनाम, श्रीसूक्त, देवी सूक्त, देवी सहस्त्रनामावली किंवा नवार्ण मंत्राचे उच्चारण करून कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चन कसे करावे? कुंकुमार्चनासाठी तामणात अन्नपूर्णा माता, दुर्गादेवी किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती, श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक म्हणून देवीचा कलश घेऊ शकता. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेप्रमाणे फक्त अंगठा, अनामिका, मधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीला वाहावे. कुंकुमार्चन करताना दीप धूप लावावा. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा असावा. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून नातेवाईक, मित्रपरिवार यांना द्यावे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. ते रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे उत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो आणि आपली कामे पटापट होतात.